कल्याणच्या बैलबाजार परिसरात राडा झालाय. गाडी लावण्याच्या वादातून दोन गटात गोंधळ झाल्याची माहिती मिळते. रॉडने दोघांना मारहाण करण्यात आलेली आहे. यात एक जण गंभीर जखमी झालाय तर दुसऱ्याला किरकोळ दुखापत झाली आहे. जो गंभीर जखमी झालेला आहे त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. गाडी लावण्याच्या क्षुल्लक वादातून दोन गटात ही हाणामारी झाली. ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. कल्याणच्या बैलबाजार परिसरातली ही दृश्य आहेत. गाडी लावण्याच्या वादातून इतकी तुफान हाणामारी झालेली आहे ज्याच्यात एकाला गंभीर दुखापत झाली आहे. ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. दोन गट एकमेकांना भिडले, एकमेकांना मारहाण करण्यात आली. एकाने रॉडनं मारल्यामुळे एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. आतिश, नेमकी कधीची ही घटना, पोलिसांनी यावर काही कारवाई केली आहे का?
संध्याकाळची दुपारी 3ची ही घटना आहे. MR जे आहे ते हॉस्पिटलच्या इथे हे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे गेले असताना तिकडे गाडीची पार्किंग केलेली आणि पार्किंगवर हा वाद झाला. पोलीस स्टेशनला हे सर्व MR आहेत ते सर्व आलेले आहेत आणि 3 ते 4 जणांना लगेचच पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. पुढचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. इतक्या मोठ्या प्रमाणे मारहाण झाली की एक जो MR होता त्याला रॉडनी मारण्यात आलेला आहे, त्याच्या डोक्याला वगैरे दुखापत झालेली आहे, तर दुसरा जो आहे तो किरकोळ जखमी झालेला आहे आणि पोलिसांनी मोठ्या प्रमाणात त्या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
आतिश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.